पुन्हाशिवाजीराजेभोसले ह्या फिल्मचा ट्रेलर आलाय आपल्या भेटीला आणि मी पाहिला तो ट्रेलर आणि कसा वाटला पटापट तुमच्याबरोबर शेअर करतो ह्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून टाका, पटापट सुरू करूया.
शिवाजी शिवाजी शहाजी शहाजी भोसले.
यार हा ट्रेलर बघितल्यानंतर ना मी थोडा गोंधळलो, कारण याचा जेव्हा टीजर आला होता ना त्या टीजरमध्ये एक अतिशय वेगळा मुद्दा हायलाईट करायचा प्रयत्न केला होता आणि एका पर्टिक्युलर कम्युनिटी म्हणजे घाटी या कम्युनिटीकडे एक एक जो रोष आहे समाजामध्ये किंवा एका वेगळ्या पद्धतीने या कम्युनिटीकडे बघितलं जातं त्याबद्दलचा तो टीजर होता. आणि आता ट्रेलर आल्यानंतर कम्प्लिटली एकदम थ्री सिक्स्टी डिग्री चेंज वाटतोय. म्हणजे ट्रेलरमध्ये कम्प्लिटली शेतकऱ्यांची आत्महत्या हा एक विषय हायलाईट करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. ऑफकोर्स राजे मदतीला येणारच आहेत त्याच्यामध्ये आणि ते येऊन म्हणजे काय काय बदल आणायचा प्रयत्न करणार आहेत किंवा कशी ही सिच्युएशन बदलायचा प्रयत्न करणार आहेत, कारण वर्ष दर वर्ष हे म्हणजे हे हे काय थांबत नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात होणं हे काही बंद होत नाही आणि हे काही चांगलं लक्षण देखील नाहीये. पण तेच मला वाटतं ह्या ट्रेलरमधनं अख्खा हायलाईट करायचा प्रयत्न केलाय. पण पहिल्या याच्यामध्ये एक वेगळा मुद्दा आणि याच्यात कम्प्लिटली वेगळा मुद्दा, कदाचित स्ट्रॅटेजी असू शकते आणि मल्टिपल मुद्दे देखील असू शकतात म्हणजे या फिल्ममध्ये. पण म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर याआधी फिल्म झाल्यात, अनेक झाल्यात आणि फार काही परिस्थिती बदललेली दिसत नाही. त्यामुळेच ऑब्व्हियसली दोन हजार पंचवीस मध्येही पुन्हा तो मुद्दा आहेच आणि त्या मुद्द्याला घेऊन फिल्म येते. म्हणजे या आधीच्या फिल्म जर का सांगायचं झालं ज्या मला माहिती आहेत, म्हणजे मुळशी पॅटर्न ही शेतकऱ्यांच्या जमिनीवर आधारितच एक फिल्म आहे, किंवा गाबरीचा पाऊस म्हणा, गोष्ट छोटी डोंगरा एवढी म्हणा, किंवा अगदीच लेटेस्ट सांगायचं झालं ना तर नवरदेव बी एस सी ॲग्री ज्यामध्ये क्षितिज दाते आणि प्रियदर्शनी इंदलकर ह्या दोघांनी काम केलं होतं. आणि ही फिल्म देखील तेच आहे की शेतकरी म्हणजे शेत शेतीचा अभ्यास केलेल्या मुलांना मुलांचं लग्न देखील होत नाही हा मुद्दा त्यात हायलाईट करण्यात आला होता. आणि पुन्हा एकदा आपलं लक्ष वेधण्याचा प्रयत्न किंवा लक्ष आपलं लक्ष त्याकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करणार आहेत mahashmanjrekar, जिथे आपल्याला समाजाची जी खरी परिस्थिती आहे ती दाखवायचा प्रयत्न करणार आहेत. राजे येणार आहेत, राजे येऊन काय चेंज घडवायचा प्रयत्न करणार आहेत. आणि खरोखर यार असं वाटतं कधी कधी की राजांनी, शिवाजीराजांनी यावं पृथ्वीवर आणि म्हणजे हे हे जे सगळं समाजामध्ये जे ही विषमता आहे ना ती नाहीशी करून टाकावी आणि त्यांनी लीड करावं, म्हणजे त्यांनी हातात घ्यावी सगळी सूत्र आणि हे सगळं मार्गाला लावावं असं खरंच मनापासून वाटतं. कारण खूप काही म्हणजे खूप कॉम्प्लेक्स होत चाललंय यार सगळं आणि त्यामुळे एक असा म्हणजे एक अशी व्यक्ती हवी ज्याच्याकडे आपण डोळे झाकून त्यांना फॉलो करू शकतो आणि त्यांच्या म्हणजे त्यांचा जो आदेश आहे तो म्हणजे मान्य करून तसंच वागू शकतो. आणि मनापासून असं वाटतंय की राजे खरंच या एकदा पृथ्वीवर आणि हे सगळं बदलून, हे चित्र बदलून टाका. बट ॲटलिस्ट दोन दोन अडीच तास किंवा तीन तास, मला माहित नाही फिल्मचा रन टाइम काय आहे, तेवढ्यात तरी आपल्याला पाहायला मिळेल की राजे येऊन आपल्या महाराष्ट्रात हे चित्र बदलायचा थोडा प्रयत्न करणार आहेत आणि तीच एक जमेची बाजू असणार आहे. prithvikpratap मला दिसलाय, sayajishjnde दिसतायत, त्यानंतर अनेक चाइल्ड आर्टिस्ट आहेत, दोन चाइल्ड आर्टिस्ट देखील दिसत आहेत. राजांच्या भूमिकेमध्ये आपल्याला siddharthbodke दिसतोय. त्यामुळे बरेच आर्टिस्ट असणार आहेत फिल्ममध्ये आणि बघायला फिल्म डेफिनेटली इंटरेस्टिंग असणार आहे. पण यार अगदी शेवटी ट्रेलरच्या ना एक अतिशय महत्वाचा मुद्दा एक जी चाइल्ड आर्टिस्ट आहे तिच्या तोंडून आपल्याला म्हणजे ऐकायला येतो आणि
पाच वर्षांना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा, मग कळेल सगळ्यांना की शेतकरी किती महत्वाचे असतात.
खरंच म्हणजे जर का असं कधी झालं ना, म्हणजे जी ती सांगायचा प्रयत्न करते की शेतकऱ्यांनी जर का फक्त आणि फक्त स्वतःसाठी जर का अन्न पिकवलं ना, तर हे जे चाललंय ना जिकडे सगळे म्हणजे त्यांच्यावर वरचढ जायला बघतायत किंवा त्यां ते जे पिकवतात शेतामध्ये त्याला अतिशय कवडीमोल भावाने मार्केट त्यांच्याकडनं घेतात आणि मग अतिशय आपल्यालाही माहिती आहे की सध्याचे काय दर आहेत ते मार्केटमध्ये विकायचा प्रयत्न करतात. पण जर का खरंच असं झालं तर काय परिस्थिती येईल जर विचार करून बघा. आणि मला वाटतं अतिशय महत्वाचं भाष्य किंवा अतिशय महत्वाचा मुद्दा त्या मुलीच्या तोंडून आपल्याला ऐकायला आला ट्रेलरमध्ये आणि मला वाटतं तोच कुठेतरी हुक करून गेलाय मला ही फिल्म पाहण्यासाठी. सो मी बघणार आहे ही फिल्म आणि त्याचा रिव्ह्यू तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. पण मी जे म्हटलंय ते तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे जो ट्रेलरमध्येही मांडलाय मुद्दा की शेतकऱ्यांनी जर का एखाद वर्ष किंवा दोन वर्ष फक्त स्वतःसाठीच अन्न पिकवलं आणि मार्केटमध्ये नाहीच आणलं तर किती उपासमार होईल आणि काय परिस्थिती होईल. म्हणजे अजून कुठला देश आहे का जो आपल्याला पोचू शकतो? नाहीये. म्हणजे हा फॅक्ट आहे की कुठूनही आपल्याकडे ते अन्न येणं कठीण होऊन जाणार आहे आणि आपण ते अफोर्डही करू शकणार नाही खरं सांगायचं तर. सो एकंदर हे सगळं ह्या ट्रेलरमधनं आलंय. ट्रेलरच्या वाईब्स खूप छान आहे, प्रोडक्शन व्हॅल्यू खूप छान आहे, ऍक्शन सिक्वेन्सेस छान वाटलेत बघायला. सो फिल्मचं लेखन, दिग्दर्शन, स्क्रीन प्ले केलाय mahashmanjrekar सरांनी आणि बघूया फिल्म कशी आहे, तुमच्या समोर रिव्ह्यू घेऊन येईनच. तर तोपर्यंत तुम्ही जा आणि पटापट या फिल्मचा ट्रेलर बघून टाका आणि मला सांगा कसा वाटलाय, मी सांगितलेले मुद्दे तुम्हाला आवडलेत का, मला comment करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रिव्ह्यूमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.